मंगळवार 1 किलोमीटर पासन गर्दी म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीलाच फक्त. मोटरसायकल तितक्या, चार चाकीची थापी तितकी आणि ढीग म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीलाच. क्वालिटी क्वांटिटी म्हणलं तर hotel bhagyshree नंबर एक. खायची असेल तर हॉटेल भाग्यश्रीलाच एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर डवारा खायचा असेल तर हॉटेल भाग्यश्रीला जायचं. फक्त hotel bhagyshree.
पाहिजे hotel bhagyshree.
क्वालिटी आणि क्वांटिटी. वरी छतावर पत्रे टाकायचं चालू असताना उन्हात माणसं जेवतात, म्हणजे क्वालिटी आहे म्हणून जेवतात. हा, फुल क्वालिटी खायचं असेल तर हॉटेल भाग्यश्रीच.
एक नंबर क्वालिटी.
फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच ढिगाणं गर्दी असती. ढिगाणं कशी? फक्त ढिगाणं गर्दी म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीलाच. एक टेबल रिकामा भेटणार ना आपल्याला. फक्त hotel bhagyshree. कसा आहे? हा हा, hotel bhagyshree.
यायलाच लागतंय.
फक्त हॉटेल भाग्यश्रीला नंबर एक क्वालिटी खायची असेल तर hotel bhagyshree नंबर एक, म्हणजे नंबर एक क्वालिटी हॉटेल भाग्यश्रीलाच. hotel bhagyshree नाद करतो का जेवाय असेल तर hotel bhagyshree.